इकिगाई नावाच्या पुस्तकामध्ये, जॅपनीज पुस्तक आहे, ते इकिगाई नावाच्या पुस्तकामध्ये तो जॅपनीज लेखक असं सांगतो की माणसाच्या दीर्घायुष्याचं रहस्य. 20 मिनिटं बोलतोय, लक्षात घेऊन ऐका. माणसाच्या दीर्घायुष्याचं रहस्य काय? थोडा आवाज देता. माणसाच्या दीर्घायुष्याचं रहस्य काय? 700 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की देखी अखंडित प्रसन्नता आती जेथ चित्ता रिगणे नाही समस्ता संसार. ज्याचं चित्त प्रसन्न आहे तो दीर्घायुष्य असतो. दीर्घायुष्याचं रहस्य आहे की तुमच्या चित्ताची प्रसन्नता ही तुम्हाला दीर्घायुष्याकडे घेऊन जात असते. ते इकिगाई नावाचं पुस्तक असं म्हणतं की तुम्हाला जगत असताना असं जगा की कधीतरी एखाद्या लहान मुलाकडे बघा, एखादा लहान मूल असेल त्याच्या चेहऱ्याचा अभ्यास करा. ते लहान मूल 12 महिने 24 तास त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असते, अखंड प्रसन्नता असते. ते दिवसातून 400 वेळा हसतं. लहान मूल दिवसातून 400 वेळा हसतं. माता भगिनी माऊली स्त्रिया दिवसातून 80 वेळा हसतात आणि माणसं फक्त 8च वेळा हसतात. ज्याला प्रसन्नता आहे, जो अखंड प्रसन्नता आहे तो दीर्घायुष्य आहे. मगापासून मी भाऊच्याकडे बघत होतो. भाऊचं सगळं बोलणं वागणं आणि लहान मुलागत आहे, प्रसन्न आहे. त्यांचं नाव अशोक आहे. त्यांच्या आयुष्यात त्यांनी कधी शोकच नाही केला म्हणून 80 पर्यंत पोहोचले. नाव आई वडिलांनी नाव ठेवलं अशोक. आपलं नाव सुद्धा सार्थक असायला पाहिजे. पण नाव लक्ष्मी असतं, नाव शांताबाई असतं, इकडं लक्ष्मी असतं. नाव सुद्धा सार्थक असायला. भाऊंच्याकडे बघितल्यानंतर इथं बसल्या प्रत्येकाला एक आज भाऊचं व्यक्तिमत्व प्रत्येकाला आयडल आहे की मला सुद्धा इथपर्यंत जाता येईल. आणि त्यांच्या कुटुंबियांचं यासाठी आभार आहे की आज समाजाची व्यवस्था बघितल्यानंतर आई वडिलांची अवहेलना होत असताना ज्या घरात आई वडिलांचा पूज्य भाव आहे ते घर पंढरपूर आहे. लक्षात ठेवा. आज सोहळा चाललाय, पंढरीचा सोहळा चाललाय. आषाढीचा ज्ञानोबारायाचा तुकोबारायाचा सोहळा चाललाय. हजारो वर्षापूर्वी कुठेतरी पुंडलिक नावाचा भक्त पंढरपुरामध्ये आणि आई वडिलांच्या सेवेला म्हणून जगाचा मालक, जगाचा बाप पंढरपुरात येतो. आणि त्या पुंडलिकाकरता जगात एकमेव दैवत योगी 28 उभा आहे. त्याच्या मागचा इतिहास जाणून घ्या. देव का उभे? आई वडिलांच्या सेवेला म्हणून देव पंढरपुरात उभे आहे. ज्या घरात आई वडिलांच्या सेवा आहे, ते घर पंढरी आहे, त्या घरातले आई वडील विठोबा आहे, त्या घरातली आई रुक्मिणी. पण अलीकडच्या काळामध्ये बघायला गेलं तर घरामध्ये आई वडिलांची अवहेलना. तुम्ही अभ्यास करा. एकीकडे हा वाढदिवसाचा कार्यक्रम आज मिलिंद जाधव सरांना यासाठी आभार आहे की आज नव्या चळवळीमध्ये हा कार्यक्रम एका दीपस्तंभासारखा आहे. नागपूर नावाच्या शहरात गेल्या 15 दिवसापूर्वी एका सुनेनं आपल्या सासऱ्याचा 300 कोटीच्या संपत्तीच्या मोहापायी सुपारी देऊन खून केला आणि आज आष्टा नावाच्या नगरीमध्ये भाऊंचा सत्कार होतोय. त्या येणाऱ्या पिढीकरता हे दिशादर्शक आहे, मार्गदर्शक. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. इथल्या प्रत्येकाला वाटलं पाहिजे की माझा सुद्धा भाऊच्या वाढदिवस झाला पाहिजे. अभ्यासलं पाहिजे. आजच्या तरुणाईला भाऊंचं व्यक्तिमत्व अभ्यासलं पाहिजे. किती प्रसन्नता आहे त्यांच्या चेहऱ्यावर, आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर. त्यांचं कुटुंब, अरे ज्याच्या पाठीशी बाप उभा असतो ना, अख्खं विश्व, अख्खं जग जरी तुमच्या विरोधात गेलं आणि ज्याच्या पाठीमागं बाप उभा आहे त्याला जगात तुम्हाला भ्यायची गरज नसते, कारण त्याच्या पाठीमागं बाप उभा असतो. बाप नावाचा खूप मोठा आधार त्याच्या पाठीशी असतो. भाऊंचा आधार या कुटुंबाच्या पाठीमागे होता. एक ड्रायव्हर ते अख्खी फॅमिली सुशिक्षित करणार अखंडित प्रसन्नता. म्हणून कुटुंबामध्ये संवाद असायला पाहिजे. आणि हे घडतं कशामुळं? ज्या कुटुंबामध्ये संवाद आहे, ज्या कुटुंबामध्ये संवाद आहे, प्रेम आहे, प्रेमाची भाषा आहे, तिथंच हे घडू शकतं. म्हणजे तिथं बसले असतो प्रत्येकाची चौकशी करतात. मला सांगितलं, ही माझी लाख लाख रुपये पगार घेतो, हा माझा नातू अमेरिकेत आहे. किती काळजी बघायला, किती प्रेम आहे त्यांच्या चेहऱ्यावर, किती वात्सल्य आहे त्यांच्या बोलण्यामध्ये. तुमच्या बोलण्यात जर वात्सल्य असेल, प्रेम असेल तर आयानो ते घर स्वयंपूर्ण असतं. आणि संवाद नसेल, घरात संवादच नसेल, बाप इनकमिंग, पोरगा आउट होईल, पोरगा आउट होईल, बाप इनकमिंग, बाप घरात येते पोरग बाहेर निघून जाते, पोरग घरात येते बाप निघून जाते. ज्या घरात संवाद नसेल त्या कुटुंबाची प्रगती होत नाही. घरातला प्रत्येक विचार कुटुंबाला एकत्र बसून करायला पाहिजे. संध्याकाळचं भोजन कुटुंबाला एकत्रित बसून घ्यायला पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये ह्या संस्काराची ती जपल्या ते कुटुंब धन्य आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की जगी ऐसा बाप व्हावा, वंश त्याचा मुक्तीस जावा, पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माई बापा. त्या कुटुंबामध्ये संवाद असायला पाहिजे. ज्या कुटुंबामध्ये संवाद नाही ते कुटुंब उद्ध्वस्त शांतिनिकेतनमध्ये शांतिनिकेतन नावाच्या संस्थेमध्ये आहे की? शांतिनिकेतन आपल्या कलकत्त्याला टागोरांची संस्था आहे. एके दिवशी रवींद्रनाथ टागोर आपल्या खोलीमध्ये बसून काहीतरी कविता लिहित होते. कविता लिहित असताना पलीकडच्या खोलीतून एक आवाज आला. नीट लक्ष देऊन ऐका. पलीकडच्या खोलीतून आवाज आला, अगं राणी, चल ना घरी, जाऊया का घरी, जायचं नाही का घरी, चल ना, आवडला का राणी. एवढ्या प्रेमाचे शब्द ऐकल्यानंतर टागोरांना वाटलं की कुणीतरी प्रियकर आपल्या प्रेयसीशी बोलतोय की काय कोणास ठाऊक, कुणीतरी पती आपल्या पत्नीशी बोलतोय की काय कोणास ठाऊक. या प्रेमाच्या भावनेनं तो बोलतेला पाहून टागोर आणि पलीकडे बघितलं, खिडकीतनं वाकून बघितलं, त्यांच्या लक्षात आलं की एक गुराखी आपल्या म्हशीसमोर इतक्या प्रेमानं बोलतोय. तुमच्या लक्षात आलं, एक गुराखी आपल्या म्हशीसोबत इतक्या प्रेमानं बोलतोय. टागोर विनोदानं म्हणतात, तो गुराखी आपल्या म्हशीशी प्रेमानं तिला राणी म्हणतोय आणि आम्ही आपल्या घरातल्या राणीनं विनोदानं म्हैस म्हणतो. ज्या कुटुंबामध्ये संवाद आहे, प्रेम आहे, प्रेमाचं वातावरण आहे, ते कुटुंब उभं राहत असतं. त्या कुटुंबामध्ये अवघा आनंद असतो. आणि म्हणून आपल्या कुटुंबामध्ये प्रेम जपा, आनंद जपा. ही ज्येष्ठांची आवश्यकता का? अलीकडच्या पिढीला ही ज्येष्ठ माणसं घरातलं संस्काराचं पीठ आहे, विद्यापीठ आहे, लक्षात घ्या. अनुभवाचा खजिना असतो यांच्याकडे. म्हणजे अण्णासाहेब डांगेंचं पुस्तक आहे, कळलं का, समजलं का? त्या पुस्तकामध्ये एक उदाहरण आहे की जुना काळ होता, इथे काही जुनी माणसं, जुना काळ होता आणि जुन्या काळामध्ये लग्न 5-5 दिवस चालायचे. एकदा तरुणांनी ठरवलं की ही जुनी पण माणसं न्यायची, आपल्या आपली तरणी माणसं गोळा करायची, तरणी पोरं न्यायचं, लग्न करून यायचं. जुन्या काळामध्ये लग्नात रुसवे फुगवे खूप असायचे. एक वरात गेलं लग्नाला, ते म्हणजे आता म्हातारा कोणी घ्यायचं नाही, म्हणजे ज्येष्ठाला तर घ्यायचं नाही, आपलं आपण जायचं, लग्न करून यायचं. गेली सगळे, पण एक आजोबा हुशार होते, म्हणजे पोरं आणलं नाही, म्हणजे आपण गेलो पाहिजे. आणि ते लवकर गेले लग्नाला. लग्नाला गेले, गावात गेले. पहिले जुन्या काळातल्या माणसाला माहिती आहे बघा, का लग्नाला गेले की भांडण खूप व्हायचे. वरात जायचं, वरात उतरायचं, जाणवून घरात जायचं, जाणवून घर गेलं, जाणवून घरात गेली, जागा गेली. आणि तांदूळ पडायच्या आधी त्या गावात एक जरा धरला, हिर भरून तांदूळ आला, तवाची लग्न होईल. ऐकू येते ना माझं? विहीर भरून तांदूळ आला तवा लग्न होईल. ही नवीन पोरं घ्यायला आता म्हणजे विहीर भरून तांदूळ आणायची कुठं? काय कळा इतक्या म्हातारा पुढे आलो, आजोबा पुढे आलो, म्हणजे काय झालं भाऊ, तुम्ही कुठं आले? लपून आलो.
मला माहित होतं असं काय होणार. बरं, काय झालं? ही माणसं म्हणतात की विहीर भरून तांदूळ आणा. अरे त्यातले जावा आणि सांगा, तुम्ही विहीर घेऊन या, आम्ही तांदूळ घेऊन येऊ. ज्येष्ठांचा अनुभव, ज्येष्ठांचे शब्द, ज्येष्ठांचा अनुभव प्रत्येक ठिकाणी उपयोगाला येत असतो. बाप घरात काही नाही करते, पण एक मोलाचा सल्ला घेऊन ते घर पुढे जात असतं, ते घर प्रगती करत असतं. म्हणून याच्या काळाला अशी माणसं दीपस्तंभासारखी आहेत. आणि आपल्या घरात असे आईबाप असणं हे भाग्याचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की सकळ तीर्थाचे ध्वनी जे का माता पित्रे तया सेवेसी कीजे दोन शरीर. आई बापाची सेवा करणं हे भाग्य कोणतं? पण आई बापाची कदर करा. ज्या घरात आई बापाची कदर आहे ते घर खऱ्या श्रीमंताचं घर आहे. तुमच्या घरात पैसे किती त्याला महत्व नाही हो. पैशावर जग चालत असतं. ज्या घरात आई बापाची कदर आहे ते घर श्रीमंताचं घर आहे, लक्षात ठेवा. म्हणून बापाला कधी म्हणू नका तू माझ्यासाठी काय केलं. बाबाला कधी म्हणू नका तू माझ्यासाठी काय केलं. ज्या क्षणी तुम्ही या जगाच्या बाजारामध्ये पैसे मिळवायला बाहेर पडाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की बापानं तुमच्यासाठी काय केलं. कधीतरी संध्याकाळी बाप झोपला की त्याच्या टाचा बघा, भेगा पडले. राम राम करतो तुमच्यासाठी बाप. कुणाचा बाप कुणाच्या बांधावर काम करतो, कुणाचा बाप नोकरी करतो, कुणाचा बाप व्यवसाय करतो. का माझं लेकरू भेटलं पाहिजे, माझं लेकरू शिकलं पाहिजे. हा उदात्त हेतू असतो. मी इंग्रजी शिकू शकलो नाही तर हा उदात्त भाव बघा ना दाखवांचा. मी इंग्रजी शिकू शकलो नाही म्हणून दोन्ही पोरं इंग्रजीमध्ये मास्टर केली, दोन्ही पोरांना उभं केलं, कुटुंब उभं केलं, लक्षात येते का बघा. म्हणून असे वाढदिवस त्या समाजाला दिशादर्शक आहे. अलीकडच्या काही तरुणाईला माझा राग येईल थोडासा, पण धर्मशास्त्र असताना वाढदिवस कदा करावा. ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये कोरेकी जन्म लिया दिवस दिवसे की होय काळाची लागू ऐसे वाढती करीती उल्हासे होती पुढे. शास्त्र असं सांगतं की वाढदिवस हा 50ला करा, वाढदिवस हा 75ला करा, किंवा वाढदिवस हा संत चंद्रदर्शन किंवा शतकोत्सवी करा. जन्मल्यापासून पहिला वाढदिवस, दुसरा वाढदिवस तर करू देत काय हरकत? औक्षण करावं, काहीतरी संकल्प करावा, एक वृक्ष लावावा, एखादं पुस्तक दान करू, संध्याकाळी दंगा. बरं, अलीकडे केक कापत, रस्त्यावर केक कापतोय, गार्डन होतोय, केक कापतोय, ह्याला मागतोय, त्याला मागतोय. विध्वंस करणारी संस्कृती पाश्चात्याची आहे, आपली नाही. आपली संस्कृती सांगते औक्षण करा, संकल्प करा, आयुष्याचा संकल्प करा आणि त्या दिशेनं जा, आयुष्यात यशस्वी व्हा. ही आमची संस्कृती सांगते. आमची संस्कृती विध्वंसक सांगतच नाही. आणि म्हणून हा आजचा कार्यक्रम दिशादर्शक आहे. आज वृद्धाश्रम नावाची संस्कृती वाढत आहे. वृद्धाश्रम नावाची संस्कृती वाढत असताना असे कार्यक्रम या समाजाला दीपस्तंभ आहे की वृद्धाश्रम संस्कृती येत्या काळात जर संपवायची असेल तर असे कार्यक्रम आपल्या घराघरात आई वडिलांची व्हायला पाहिजे, घराघरात आई वडिलांची व्हायला पाहिजे. लक्षात येते का बघा. जगाने दुनियेमध्ये आव्हानांचे लेवल अंतर. स्वतःचा विचार करून जगू नका, दुसऱ्याचा विचार करत जगा, आयुष्य आनंदी जाईल. भाऊनी स्वतःचा विचार न करता कुटुंबाचा, समाजाचा विचार केला म्हणून इथपर्यंत पोहोचले. दुःखी माणसाचा अभ्यास करा. दुःखी माणसं दुःखी असण्याचं कारण आहे की स्वतःचा विचार करतात, दुसऱ्याचा विचारच करत नाही, म्हणून ते दुःखी आहेत. लक्षात. आणि हा संसार दुःखानं भरलेला आहे. इथं क्षणाला सुद्धा सुख नाही. म्हणून तुम्हाला आनंदी राहायचं असेल, भाऊंच्या सारख्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करा, अभ्यास करा. आजचा हा कार्यक्रम काय विषय होतो? मावळतीला जाणारा सूर्य, मावळतीला जाणाऱ्या सूर्याला जाता जाता विचारला, मी गेल्यानंतर या जगाला प्रकाश कोण देईल माझ्या इतका? समोर मशाल काही बोलला, एक देवा होता, काही बोलला नाही. सूर्य म्हणतो की मी गेल्यानंतर या जगाला प्रकाशमान कोण करेल? एक छोटीशी पंक्ती आहे. सूर्यदेवा, मी माझ्या परीने मला होईल तेवढं या जगाला प्रकाशमान करण्याचा प्रयत्न करीन. माझ्या जेवढी ताकद आहे, जेवढी शक्ती आहे, माझा जेवढा प्रकाश आहे, त्या प्रकाशानं मी या जगाला प्रकाश देण्याचा प्रयत्न करीन. आजचा कार्यक्रम त्या पंक्तीसारखा आहे. जगात किती वाईट घडो, पण आम्ही आमच्याकडनं या जगाला प्रकाश देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आजचा भाऊंचा वाढदिवस आहे. 2 मिनिटं यासाठी घेतो की आज समाजामध्ये विचित्र वातावरण आहे. आई वडिलांची घराघरात अवहेलना, कोणाचा बाप रस्त्यावर फिरतो. म्हणजे मी परवा एक 2 महिन्यापूर्वी अक्कलकोटला गेलो, स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेलो आणि एका गृहस्थाला, एक गृहस्थ भेटला. मी त्याला खायला दिलं, विचारलं, बाबा कुठले तुम्ही? त्याला सांगितलं की मी सातारा जिल्ह्यात. मग इथं कसे? 8 दिवसापूर्वी जो त्या गृहस्थाचं नाव सांगत नाही, फक्त कथा सांगतो की तो गृहस्थ बँकेतला रिटायर्ड कर्मचारी, 25-30 हजार पेन्शन घेणारा, पगाराच्या सुनेला, मुलाला, इतकंच काय स्वतःच्या बायकोला सुद्धा जोपासला हा गृहस्थ. त्या कुटुंबाला अक्कलकोटला जायचं, देवदर्शनाला जायचं म्हणून अक्कलकोटला गेले. त्या गर्दीत त्याला तिथंच सोडलं आणि हे कुटुंब निघून गेलं. तो म्हातारा तिथंच सोडलं. कुठली शोकांतिका, खूप मोठी शोकांतिका.
म्हणून आज अशी माणसं आमच्या घराचं वैभव आहे, ते वैभव जपता आलं पाहिजे. समारोपाकडे ऐका, प्रत्येकाला आपल्या हृदयाचे दान करून ऐका. घेऊन जर एक उदाहरण दिली, आम्ही इथंच मी होतो शिकाय, 16-17 साली BA करून MSc करत तिथे रूमवर राहत होतो. कॉलेज संपलं. कॉलेज संपल्यानंतर आमच्या शेजारी काही BMSC मुलं होती, काही इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं. कॉलेज संपलं होतं. आमच्यात एक जण म्हणला, आपण काय नाही करायचं, आपण प्रत्येकानं आपापल्या गावाला भेट द्यायची. सगळे म्हणे ठीक आहे. कोण कोकणातला होता, कोण सोलापूर जिल्ह्यातला होता, कोण साताऱ्याकडचा होता, कोणी विदर्भातले होते. एक ट्रॅव्हल्स केली, नियोजन केलं आणि प्रत्येकाच्या घराकडे जायचं. म्हटलं बरं, या निमित्तानं तर महाराष्ट्र फिरताय, गेलो. तर ते एके दिवशी संध्याकाळी बसलो असताना प्रत्येकाला विचारायचं, तू काय करणार? कोण म्हणणार मी आता BMS कुठे करतोय, गावात दवाखाना टाकणार. कोण म्हणणार मी आता इंजिनियर झालोय, पुण्याला जाऊन जॉब शोधणार. प्रत्येक जण काय होणार, काय होणार, काय होणार. इथं सोलापूर कशी बंडरवाडी नावाचं एक गाव आहे, त्याचा हनुमा बंडकर नावाचं एक आमच्या खोली पोरगा. हनुमा हनुमा तू काय करतो? एवढं हनुमा तू काय करतो? मला महाराज, माझ्या घरात दोन सोन्याचं काम आहे, त्यातले सामान निवांत राहा. मी म्हटलं, लगा तुम्हाला चहा कधी पाजला नाहीस, दुसऱ्याचा चहा तू 4 वर्ष काढतेस आणि तुझ्या घरात सोन्याचं काम. नाही म्हटला. फिरत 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 सगळा महाराष्ट्र पालथा घातला. कोकणात गेलो, कोकणात राहिलो, विदर्भात गेलो, परभणीपर्यंत गेलो, साताऱ्यात गेलो, मेलवडीपर्यंत गेलो. शेवटी फिरून फिरून समारोप पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि सांगोला तालुक्यातल्या हन्म्याच्या घरात आलो. जेवढी पोरं होती त्या प्रत्येकाच्या मनात होतं होतं की हरण्याचं घर किती मोठं असेल, हरण्याचा वाडा चांगला असेल, सोन्याचं काम म्हणजे काय, हरण्याचं घर साधं असेल का? प्रत्येकाच्या मनात होतं होतं. संध्याकाळी 7च्या दरम्यान गाडी हरण्याच्या दारात येऊन बघितलं तर काय, हरण्याचं साधं छपाक. छपाक माहिती आहे का? छपाक. आता छपाक जंगलात, शेवटच्या जंगलात छपाक गायब झालं. बघितलं हलव्याचा छापा. प्रत्येकानं चेहरा टाकला. अरे म्हणजे हलव्या तर म्हणत होता की सोन्याचा खांब आहे, सोन्याचा खांब सापडला. प्रत्येक कुठं आहे? कारण होतो तो प्रत्येक हलव्याला सोन्याचा खांब कुठं आहे? सोन्याचा. अरे या तरी या. राहिलो. संध्याकाळी हलव्याच्या आईनं झकास मेनू केला होता. झकास म्हणजे शाकाहारी बरं का. आता तुमची सगळी सोय तर आहे. पिठलं भाकरी दही खरडा गावरान सगळं. सगळे बसून जेवलो. गप्पा टप्पा. प्रत्येक हलव्याला सोन्याचा खांब कुठं आहे? हलव्या सोन्याचा खांब कुठं आहे? हलव्या म्हणाला, गप्प बसायला जातो सकाळी तुम्हाला सोन्याचा खांब. संध्याकाळी जेवलो. आता हलव्याची झोपडी झोपायला जागा कुठं आहे? अंगणात पाटाळा टाकल्या, वर चांगलं. जगातलं सगळ्यात सुंदर बेड म्हणजे अंगणाचं होणं बरं का. जगातलं ज्याला अनुभव आला ना त्याच्यासारखा सुखी प्राणीच नाही. तुमच्या 1.5-2 लाखाच्या बेडला त्या एसीला जो आनंद नाही, तो अंगणात चांगलं बघत झोपण्यात आहे उन्हाळ्यात. काहीतरी अनुभव घ्या. अंगणाच्या दारात झोपलो, टप्पा टप्पा मारत गाढ झोपलो. सकाळी उठलो. एरवी पोरांना आमच्याकडे सगळी सोय होती, पण तिथं कुठली सोय? सगळ्यांनी लोटापाणी केली. त्या दिवशी आयुष्यात पहिल्यांदा सगळं आवरलं. 9-9:30 वाजता हनम्याच्या आईनं नाश्ता केला. नाश्ता काय होता माहितीये का? रात्रीच्या भाकरी राहिल्या होत्या, हनम्याच्या आईनं कुस्करल्या होत्या, त्याला फोडणी दिली होती. काय म्हणतात तुमच्याकडे? तुकडं. त्याच्यासारखा आनंद नाही. पिझ्झा बर्गरला जे चव आहे ना तुकड्याला. हनम्याच्या आईनं तुकडं केलं होतं, ते दही भरलं होतं, लाल मिरची भाजून दिली होती. तुकडं सगळ्यांनी खाल्लं. जायची वेळ आली. अरे हनम्या, आता तरी सांगणार आहे सोन्याचे खांब कुठे आहे? हनम्याला सगळ्यांना म्हणून थांबा इथं. सगळ्यांनी 10-12 जण थांबलो. हनम्या छपराच्या आत खोलीत गेला. हनम्या बाहेर आला. एका बाजूला आई, एका बाजूला बाप. गड्यानो, माझ्या आयुष्यातले खरे सोन्याचे खांब जर कुठले असतील तर हे दोन सोन्याचे खांब, माझी आई आणि माझा बाप, हे सोन्याचे खांब आयुष्यभर सांभाळेल. मिलिंद सर, हा सोन्याचा खांब तुमच्या कुटुंबाचा आधार आहे. या सोन्याच्या खांबाला अवहेलू नका, त्याच्याकडून आनंद घ्या. आज जीवन हजारो साल, साल के दिन हो 50,000 साल, नामदेवरायाच्या भाषेत आनंद आयुष्य भावे करा. माझी असता हरिच्या अंगाचा कल्पनेची बाधा नभो कवडे काळी, ही मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न जसा माझ्या विष्णुदासा धार्मिकासी नावा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी विधान पांडुरंग. बोलण्याच्या रूपात काही चुकलं असेल, मनापासून माफ करा.